आणि आता न्यूज एटीन लोकमतची विशेष वृत्तमालिका आणि आमचा रियालिटी चेक, कोरोनाचे हॉटस्पॉट. नेमकं कोणामुळे कोरोना वाढतोय? तर कोरोनाच्या वाढत्या संसर्गाचा फटका आता नेत्यांनाही बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि भाजपच्या खासदार रक्षाताई खडसे या तिघांनाही कोरोनाची लागण झाली. राजकीय नेत्यांना अनेक ठिकाणी भेटी द्याव्या लागतात. राजकारण आणि समाजकारणात असल्यानं विविध ठिकाणी त्यांना सातत्यानं जावं लागतं. मात्र सध्या कोरोनाचा संसर्ग वाढत असल्यानं नेत्यांनी सुद्धा अधिक काळजी घेण्याची गरज आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची कुटुंब संवाद यात्रा सुरू आहे आणि त्यासाठी जयंत पाटील यांचा राज्यभरातला दौरा सुरू आहे आणि त्याच दरम्यान आयोजित केलेल्या काही कार्यक्रमांमधून कदाचित त्यांना कोरोनाची लागण झालेली असू शकते. प्रफुल्ल साळुंके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, राजकीय नेत्यांना सुद्धा या दुसऱ्या टप्प्यात कोरोनाची लागण होताना दिसते तर?
नक्कीच मिलिंद, आपण जर पाहिलं तर खूप धावपळीचे कार्यक्रम, कारण एक वर्ष संपूर्णपणे लॉकडाऊनमध्ये कुठेही सभा नाही, कार्यकर्त्यांची भेटणं नाही, कुठे बैठका नाही, अशा परिस्थितीमध्ये एक वर्ष जे आहे ते अनेक राजकारण्यांचे गेले. आता निवडणुका होऊ घातल्यात, कारण कोरोनाची लाट कमी झाल्याचं नंतर लॉकडाऊन उठला आणि आता बऱ्यापैकी प्रचार दौऱ्यांना सुरुवात झाली. आपण जर पाहिलं तर अनेक राजकीय नेत्यांनी दौरे जे आहे ते महाराष्ट्राभर सुरू केलेत आणि या दौऱ्यांना प्रचंड गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळते. आताच आपण पाहिलं राष्ट्रवादीची संवाद यात्रेमध्ये जयंत पाटील यांनी खूप मोठ्या प्रमाणात विदर्भ असेल, खानदेश असेल या भागात मोठे दौरे केले आणि प्रचंड भेटीगाठी या ठिकाणी घेतल्या आणि त्याचेच दुष्परिणाम आता समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जयंत पाटील यांना कोरोनाची लागण जी आहे ती झालेली आहे, त्यांनी त्याबाबत माहिती देखील दिली. दुसरी आणखी गोष्ट म्हणजे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना देखील कोरोनाची लागण झाली आहे आणि त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयात या ठिकाणी दाखल करण्यात आलं आहे. त्याचबरोबर गृहमंत्री अनिल देशमुख यांना देखील गेल्या आठवड्यात कोरोनाची लागण झालेली होती, पण आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्याचबरोबर raksha खडसे ज्या भाजपाच्या खासदार आहेत त्यांना देखील कोरोनाची लागण या ठिकाणी झाली आहे. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर राजकीय लोकांच्या ज्या दौरे आहेत आणि वेगवेगळ्या बैठका आहेत त्यामध्ये ज्या पद्धतीने सोशल डिस्टन्सिंग पाळली गेली पाहिजे ती कुठेही पाहताना दिसत नाही. आपण आता एन सी पी कार्यालयात आहोत. या ठिकाणी अजित पवार यांचा जनता दरबार आहे. आपण जर पाहिलं बाहेर ही खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचबरोबर आतमध्ये जिथे अजित पवार भेटतात त्या ठिकाणी देखील खूप गर्दी जी आहे ती झालेली आपल्याला वारंवार पाहायला मिळते. जनता दरबारमध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांचे जनता दरबार आहेत, त्या जनता दरबारमध्ये देखील गर्दी पाहायला मिळते. आपण जर पाहिलं मिलिंद की मंत्रालयामध्ये जरी पास नसले तरी पत्र देण्याची संख्या इतकी प्रचंड आहे की मंत्रालयातली गर्दी देखील आता आटोक्याच्या बाहेर जायला लागलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा परिणाम कुठेतरी कोरोनाचे जे फैलाव होतोय तो मंत्र्यांपर्यंत देखील येऊन पोहोचलाय आणि कदाचित म्हणूनच तीन मंत्री आणि एक खासदार त्यांना कोरोनाची लागण झाल्याचं दिसून येत आहे.
प्रफुल्ल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. प्रफुल्ल साळुंके.